एक कलमी कार्यक्रम, हुकुमशहाचा कार्यक्रम, एक पक्षच या ठिकाणी चालेल, दुसरा पक्ष चालणार नाही. आणि म्हणून इथल्या असणाऱ्या विरोधी पक्षानं सांगितलं, इलेक्शन होईपर्यंत तुम्ही त्याच्याशी बोलू शकता, समझोता करू शकता, अरे बाबा आम्ही तुला पाहिजे तसं करतो, तू आम्हाला टाकू नको. पण लोकसभेचं निवडणूक झाल्यानंतर नरेंद्र मोदी सत्तेवरती बसल्यानंतर तुम्ही काय त्याच्याशी बोलणार? त्याला असताना एकच पक्ष पाहिजे, उरलेले सगळे संपले पाहिजेत आणि उरलेले सगळे संपले पाहिजेत असं धोरण घ्यायचं असेल तर उरलेल्या सगळ्यांना संपवणं ही त्याची गरज आहे.